घटनेनं दिलेल्या अधिकाराप्रमाणे सरपंच असो, पंचायत समिती सदस्य असो, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार दर पाच वर्षाला त्याला परीक्षा द्यावं लागते. आपले जे हे कलेक्टर लोक परीक्षक असतात. आमदार व्हायचं असलं तर तीन लाख परीक्षक असतात आणि खासदार व्हायचं असलं तर पंधरा ते अठरा लाख परीक्षक असतात. त्यामुळे ह्या सगळ्यात अवघड परीक्षा ह्या राजकारणातल्या असतात. पण यातूनही आपल्या देशाचे नागरिक फार हुशार आहेत, सुज्ञ आहेत, फसतात कधी कधी, पण बहुतांश वेळा अत्यंत चांगलं मतदान करतात. थोडासा आणीबाणीमध्ये अतिरेक झाला, ताबडतोब पुढच्या निवडणुकीत इंदिरा गांधीसारख्या महान नेत्याला सुद्धा लोकांनी घरी बसवलं. अठराच महिने दुसऱ्याचा कारभार पाहिला आणि तितका बेवकूफ कारभार देशात झाला नाही, पुन्हा याच माणसांनी इंदिरा गांधीला सत्तेवर बसवलं. तसं मीही एकोणीसला चुकलो. माझ्याबरोबर एक कार्यकर्ता, दोन हजार चौदाची निवडणूक मी हरल्यानंतर मला थोडं मनातून वाईट वाटलं की आपण समाजासाठी काम करतो, लोकांसाठी काम करतो, कधी भ्रष्टाचाराचा आपल्यावर आरोप नाही, डाग नाही, आणि चौदाची निवडणूक हारावं लागली, मला थोडं वाईट वाटलं आणि मी तेव्हाच ठरवलं होतं आता मतं मागायची नाही. आमदारकी पाहिली होती, साहेबांना मंत्रिपद केलं होतं. पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या दोनशे कारखान्याचा अध्यक्ष झालो, त्याच्यानंतरच्या काळामध्ये दिल्लीच्या पाचशे कारखान्याचा देशाचा अध्यक्ष झालो. जे म्हणून बघायचं असतं ते सगळं मिळालं आणि माझ्या काळाचं काम केलेल्याचं समाधानही मला होतं. आठ आठ तेहतीस केवीचे केंद्र आणि बाराशे ट्रान्सफॉर्मर एकाही आमदाराच्या पिरियडमध्ये आले नाही. दहा वर्ष त्यावेळी विजेचं बॅलन्स इतकं व्यवस्थित होतं की मोटरा जळायचं प्रमाण नव्हतं. चार चार आरोग्य केंद्र उघडले, नवीन आरोग्य केंद्र उपकेंद्र उघडले. विकास कामं ही लोकांसाठी करायची असतात. आता विकास कामाचा बदललेला अजेंडा आहे, तर फक्त जाहिरात ही विकास कामांची, विकास हा होत नाही. केंद्रातलं उदाहरण घ्या, दोन हजार चौदामध्ये मोदीजी म्हणाले सबका साथ सबका विकास. दहा वर्षाचं आपण जर मोजमाप केलं तर गरीब माणूस आहे तिथंच आहे आणि अदानी अंबानी त्यांच्यासारखे उद्योगपती हे शंभर पट, हजार पट, पाच हजार पट श्रीमंत झाले. दहा माणसाचा, शंभर माणसाचा, हजार माणसाचा विकास आणि इकडं ऐंशी नव्वद टक्के लोकांचा काहीही विकास नाही. ही विषमता मोदीजीच्या सबका साथ सबका विकासमध्ये खूप वाढलेली आहे.
हो शिकला.
मोदीजी देशाचे पंतप्रधान आहेत, पण त्यांना गरिबाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला अजिबात वेळ नाही. गेल्या दहा वर्षामध्ये ज्या घोषणा त्यांनी केल्या की शेतमालाचा भाव दुप्पट करू, शेतकऱ्याचं उत्पन्न दीडपट करू, देशभरामध्ये कुठंही झालेलं नाही. उलट धोरणं अशी घेत आहेत की सोयाबीन सहा हजाराचं चार हजार झाले, यावर्षी तर निसर्गानेही मारले, अर्ध सोयाबीन व्हायला लागले, कापसाची तीच अवस्था. साखर कारखानदारी सुद्धा सगळ्यात जास्त भाजपच्या पिरियडमध्ये आजारी पडलेली. साखर एक किलो तयार होते सदतीस रुपयाला, आमचा विक्रीचा भाव आहे चौतीस रुपये. फक्त आपल्याकडे वीज, इथेनॉल, अल्कोहोल वगैरे असल्यामुळं आपण बरोबरी चाललो, अनेक कारखाने तोट्यात गेलेले आहेत. धोरणं जी आहेत ती फक्त श्रीमंतासाठी धरतायत. विकासाच्या गप्पा, बुलेट ट्रेन, विमानतळं, हायवे हे सगळा विकास व्हायला पाहिजे, पण याच्यासोबत सामान्य माणसाचं जीवन सुधारणं सुद्धा सरकारची गरज, जबाबदारी असते. दुर्दैवानं भारतीय जनता पक्षाची ग्रामीण भागाशी नाळ नसल्यामुळं, गरिबी त्यांनी कुठेतरी पुस्तकात वाचल्यामुळं त्यांच्या प्रतिनिधींना गरिबाचे प्रश्न कसे सोडवायचे याची अजिबात जाण नाही. विकासामध्ये, शिक्षणामध्ये काय बदल झाला बघा तुम्ही. दहा वर्ष त्यांचं सरकार राज्यात केंद्रात आहे. शैक्षणिक दर्जा जर जिल्हा परिषदच्या शाळेचा बदलला तर तो विकास आहे. दवाखान्याचा दर्जा बदलला, माणसं खाजगीच्या ऐवजी सरकारी दवाखान्यात जाऊ लागली तर त्याला विकास म्हणता येईल. पिण्याच्या पाण्याच्या बिसलेरीचा विक्री कमी होऊन नळाद्वारे स्वच्छ पाणी मिळालं तर त्याला विकास म्हणता येते. बसनं, जीपनं, मोटरसायकलनं भाड्यानं जाण्यापेक्षा एसटीतून माणूस जाऊ लागला तर त्याला विकास केला म्हणता येईल. म्हणजे गरीब माणसाच्या ज्या गोष्टी आहेत, सामान्य वीज दहा वर्षामध्ये विजेचं चित्र सुधारू शकले नाहीत. आठ वर्षातून आठ ते दहा वेळा लाईन ट्रिप होते, किटकॅट मिळत नाहीत, वायर मिळत नाही, ट्रान्सफॉर्मर ऑइल मिळत नाही, सर्व्हिस मिळत नाही. मग विकास झालाय कशाचा आणि कोणत्या विकासाचा दावा करतायत? महाराष्ट्र सरकारची परिस्थिती तर फार वेगळी झाली. हे तीन पक्षाचं सरकार, देवेंद्रनं घरं फोडले, पक्ष फोडले, अन्यायाच्या विरोधात कोर्टात गेले तर लहान मुलाला जरी विचारलं तर म्हणते की शिवसेना कुणी स्थापन केली तर बाळासाहेब ठाकरेनं स्थापन केली. लहान मुलाला जरी विचारलं राष्ट्रवादी कुणी स्थापन केली तर शरद पवार साहेबांनी केली. मात्र मिळाला का न्याय? चिन्ह मिळालं अजित पवारला.
म्हणजे या सरकारमध्ये चोरायला न्याय आहे. चिन्ह मिळालं शिंदेला, ज्यांनी पक्ष वाढवले त्याने चोर झाले, त्यांना म्हणले तुम्ही दुसरे चिन्ह घ्या, मूळ मालक हे आहेत पक्षाचे. न्यायव्यवस्थेत न्याय मिळत नाही, कार्यालयामध्ये पैसे दिल्याशिवाय काम होत नाही, मग कशाला पाहिजे सरकार, कशाला पाहिजे आमदार, कशाला पाहिजे खासदार? अधिकारी नीट वागत नसतील तर त्याला दाब घालणारा, त्याला भीती घालणारा लोकप्रतिनिधी पाहिजे की का होत नाही हे काम. आता मंत्र्यानं आमदारानंच हप्ते सुरू केलेत अधिकारी कडून, आओ चोरो बांधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा, असं झाल्यानंतर काय जनतेच्या हाती लागणार आहे? कधी शेतकरी पुत्र असलेले पाच पाच वर्षामध्ये लक्ष्मीपुत्र झालेत. मी शिंदेचे आणि अजितदादाचे दोन्ही टोळ्या आमदारांच्या पचास खोके एकदम ओके की तुम्ही बरेच वेळा ऐकलं ते, त्याच्यापेक्षा फार पुढे येते. पाच वर्षामध्ये कल्पना करू शकणार नाहीत एवढे धनवान आमदार शिंदेचे आणि अजितदादाचे झालेत. धनवान माणसं गरिबाचे प्रश्न समजून शकत नाहीत, ते तुमची गरिबी विकत घेऊ शकत नाहीत. निवडणुकीत पैसे वाटतील, एक दिवस गरिबी विकत घेण्याचा प्रयत्न करतील, पण पुढचे पाच वर्ष आपल्या पदरात काहीही मिळणार नाही. म्हणून हे सरकार बदलण्याची गरज आहे. हे बदलायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी निर्धार केला पाहिजे. आपल्या मतदारसंघामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी अनेक निवडणुका आपण विरोधात लढलो, पण कधीही शिवसेनेच्या ग्रामपंचायतमध्ये, राष्ट्रवादीच्या ग्रामपंचायतमध्ये मी किंवा डॉक्टर साहेबांना हस्तक्षेप केला नाही. <clears throat> सोसायटीचे डिमांड हे सगळ्यांना सारखे, जेवढे पैसे बँकेतून मिळतात सारखे देत होतो. आता दोन चार चमच्याला भले लाख लाख मिळाले तर बाकीच्याला दोन दोन हजार सुद्धा नाही. ही विषमता जी मतदारसंघात आली, कामासाठी ठिकठिकाणी जे पैसे द्यावे लागतात, ज्याचा दौलतनं उल्लेख केला, घरकुल असेल, विहीर असेल, शेतातील गोठे असतील, याच्यासाठी टक्केवारी दिल्याशिवाय कामं होत नाही. छोटी छोटी कामं फेरफार करायचे तर तलाठी पैसे मागतोय. हे सगळं चित्र आपल्या मतदारसंघात नव्हतं. मटका दारू ओपन कधीच चालू नव्हती मी होतो तेव्हा. चोरून झाकून एखाद्या ठिकाणी असेल पण मजाल नव्हती अधिकाऱ्याची. आता तर किराणा दुकानासारखे, पानपट्टीसारखे दुकानं जागोजाग मिळाली. एक युवा पिढी बर्बाद करण्याचं काम अशा या अवैध धंद्यातून होत असतं. ते कंट्रोल करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. माझी आपणाला विनंती की हे सगळं बिघडलेलं चित्र दुरुस्त करायचं असेल तर आज वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी शरद पवार साहेब तुमच्या आमच्या सगळ्यासाठी लढतायत.
तुमच्या आमच्यासाठी झगडा करतायत. जर पवारसाहेब सुद्धा सामाजिक काम करणारे, शाहू फुले आंबेडकराचा विचार पुढे नेणार आहेत. आपण छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर कायम नाव घेतो. का यांच्या फार मोठ्या जायदादी होत्या का? पण यांचं उभं आयुष्य जनकल्याणासाठी, लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या उन्नतीसाठी गेलं. त्याच विचारावरती शरद पवार साहेब गेली पन्नास वर्ष महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये काम करतायत. आपण सगळ्यांनी त्यांना उद्याच्या निवडणुकीत साथ द्यावी या निमित्तानं विनंती करतो. आघाडीचा आपण आता तीन पक्ष एकत्र आलोत. माझी शिवसैनिकांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही आम्ही होतो तेव्हा विरोधात होतो, आज आघाडी म्हणून एकत्र आहोत. आणि मी तुम्हाला शब्द देतो की जेवढा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा माझ्यावर अधिकार राहील तेवढाच अधिकार शिवसेनेच्या शाखा प्रमुख आणि इतर कार्यकर्त्याचा राहील. मी निवडणूक लढवताना एका पक्षाकडून लढवतो, पण निवडून आल्यानंतर दोनशे गावाचा आणि तीन लाख लोकांचा प्रतिनिधी असतो. आम्ही कधीच आपलं तुपलं करत नाही. मी एकदा वसंतदादाकडे गेलो, वसंतदादाला विचारलं, दादा माणसानं मोठं व्हायला काय करावं? माझे सगळ्यात आवडते मुख्यमंत्री वसंतदादा. चौथी पास झालेले दादा, पण पंचवीस वर्ष पन्नास वर्ष पुढं दृष्टी ठेवत होते. आज जी आपल्या ग्रामीण भागातले मुलं डॉक्टर इंजिनियर होत आहेत ते केवळ वसंतदादानं त्यावेळी हे खाजगी इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजेसचं धोरण घेतलं म्हणून आपल्या ग्रामीण भागातले मुलं सुद्धा काही डॉक्टर इंजिनियर होत आहेत. तर त्या वसंतदादाला विचारलं, दादा माणसानं मोठं व्हायला काय करा? मला म्हणले, तुम्हाला ज्या खुर्चीवर लोकांनी बसवलं त्या खुर्चीला, त्या संस्थेला मोठं करा, तुम्ही स्वतः मोठे होऊ नका, लोक तुम्हाला आपोआप मोठं करतील. आणि दुसरं वाक्य सांगितलं की सत्तेचा उपयोग कधीही कुणाला मदत करायला करा, त्रास द्यायला करू नका. गेल्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघात सत्तेचा उपयोग हा त्रास देण्यासाठी होतोय. दादागिरी होते, भीती घालण्यात येते. आताही निवडणुकीत अनेकाला फोन येतात, तू कसा काय गेला तिकडं? लोकशाही आहे, ज्याला त्याला अधिकार आहे, ज्याला जी बाजू पटली तो निवडण्याचा अधिकार आहे. निवडणूक ही दादागिरीनं कधीच जिंकली जात नसते. तुमच्या गावात कोणीतरी सेंटर कटरनं भेडू घातले म्हणून तुमचे ऊस जातात का? बोललं का कोणी? मला सांगितलं एक दोघांनी की तुमचे ऊस जातात का? कारखान्याचे मालक तुम्ही आहेत, तुमच्या ऊसाला काय अडचण आहे? इथं पाच वर्ष जे मुनीम म्हणून ठेवलेत त्याने मुनीमायनं आपल्या हद्दीत राहिलं पाहिजे असं मला वाटतं. फार लांबलचक बोलत नाही, कामाचे दिवस असून सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं थांबले. ज्याला त्याला गडबड, पावसाचा भेव, सोयाबीन केव्हा निघतंय त्या एवढ्या याच्यात सुद्धा तुम्ही थांबले, विचार ऐकले, मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल सगळ्या गावकरी मंडळीचे मी मनापासून आभार करतो. आणि निवडणुकीचं काम एकट्याचं नाही.
माझं एकट्याचं काम नाही, हे तुमचं सुद्धा काम आहे. माझी जेवढी जबाबदारी आहे तितकीच आपली सुद्धा जबाबदारी आहे. शेतीमध्ये जसं पेरतो पीक आपण, पण तणकटच उगवते. पिकाला खत देतो, औषध देतो, फवारतो, तरी ते बिमार पडतंय आणि गजरा गवत मात्र जोरात वाढतंय. राजकारणात सुद्धा अशी तणकटं या दहा वर्षात खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागलीत. हे तणकटं निर्मळ करून पीक वाचवण्याचं काम तुमच्या सगळ्याच्या हातात आहे, ते तुम्ही कराल एवढी अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.